नमस्कार, मी प्रशांत पाटील, पाटील ॲग्रो एजन्सी, अंमळनेर. माझा मोबाईल नंबर आहे 9422556447. आम्ही आलो आहे मालखेडा, तालुका चोपडा, इथं संदीप पाटील यांच्या शेतात. यांनी Ardour Seedsचं विराट हे टरबूज लावलेलं आहे आणि त्याची साईज बिग साईज झालेली आहे, 7-7 किलो. पूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकता. दाखवा साहेब इकडे. पूर्ण साईज ती बनलेली आहे आणि पूर्ण ट्रीटमेंट पाटील ॲग्रो एजन्सी, वनिता ॲग्रोची त्यांनी यूज केलेली आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी जितेंद्र करसकर, वनिता ॲग्रोत काम करतो. गेल्या <clears throat> 2 महिन्यापासून या प्लॉटवरती मी ट्रीटमेंट करायला येत होतो. तर या ठिकाणी आपल्या वनिता ॲग्रोचं जसं की आयकॉन 60, जिप्सॉल, एनरिच, बीन्स, त्यातलं त्यात <clears throat> 04247 म्हणून फुगवणीसाठी ग्रेड आपली दिली जाते. त्यानंतर शोनाईट वगैरे. तर या अशा तऱ्हेने हे जे काही प्लॉट आहे, याचं ॲव्हरेजही चांगलं बसतं. मिनिमम याचं साईज जी आहे ते 6 ते 7 किलो ॲव्हरेज पर फळाचं वजन आहे आता. आणि या <clears throat> विराट म्हणून ही जी व्हरायटी तर ही एक्सलंट व्हरायटी.
विराट
खरं तर शेतकरी बंधूंनो, टरबूजसाठी हीच व्हरायटी आपण चॉईस करावी.
शेतकरी मित्रांनो, मी Dhananjay Patil, Ardour Seeds India Private Limited या कंपनीच्या प्रतिनिधी. आज आपण मालखेडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव इथले प्रगतशील शेतकरी श्री संदीप दादा यांच्या शेतात आलेलो होतो. त्यांनी Ardour Seedsची विराट ही व्हरायटी लागवड केली होती. साधारण 3 एकरमध्ये त्यांनी ही व्हरायटी लागवड केली होती. त्यांच्याजवळून आपण जाणून घेऊ की त्यांना व्हरायटी कशी वाटली. दादा नमस्कार, आपलं नाव गाव सांगा बरं का.
संदीप भरत पाटील, राहणार मालखेडा, तालुका चोपडा.
आपण विराट ही व्हरायटी लागवड केली होती भाऊ.
हो.
किती एकर लागवड केली आहे?
ती 3 एकर लावलेली आहे आपण.
बरं, साधारण किती उत्पन्न निघेल बरं का तुमच्या 3 एकरमध्ये?
60 टनपर्यंत अपेक्षित आहे.
साधारण भाऊ साईज किती किलोपर्यंत गेलेली आहे आपल्या इथं?
5 ते 7पर्यंत, 7 किलोपर्यंत साईज गेलेली आहे.
7 किलोपर्यंत साईज गेलेली आहे.
हो.
आपल्या शेतात कुठलं असं विल्टिंग, भुरी, डावणी असं काही आलेलं होतं का?
नाही, नाही, काहीच नाही. काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
बरं.
एकदम क्लिअर आहे प्लॉट.
तुम्हाला व्हरायटी कशी वाटते दादा?
एक नंबर व्हरायटी आहे.
येणाऱ्या सीजनमध्ये शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे का नको?
जास्तीत जास्त लावायला पाहिजे.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद.